नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मासवडी मराठवाडा स्पेशल. आता याला ना काय काय ठिकाणी लाटीव वडी म्हणतात, पण आमच्या इकडे याला मासवडी म्हणतात, कोणी मसाला वडी म्हणतं, कोणी लाटीव वडी करतात. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले. आता साहित्य ना तीन प्र तीनदा घ्यावं लागते. आता मी तुम्हाला इथे दोन प्रकारचं दाखवलं, नंतरचं ना शेवटचं नंतर मसाला लावताना नंतर लावते. तर आता इथं सुरुवातीला ना हे सारणाचं साहित्य आहे. तर इथं काय काय घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, सुकं खोबरं किसून एक वाटी घेतले, लसण ना बारीक कट करून घ्यायचा, असा पेस्ट घ्यायची नाही, कट करून घ्यायचा, म्हणजे वडी खाताना असं दाताखाली तुकडे आलेले छान लागतात. आणि इथं एक पाव वाटी तीळ घेतले, खसखस घेतलं एका छोटे ती वाटी भरून, धने जिऱ्याची पूड घेतली, मीठ घेतले, हळद घेतली आणि घरी बनवलेलं आपलं काळं तिखट घेतले. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे, पण ही वडी ना जास्त झणझणीतच छान लागते तिखटच, म्हणून मी जरा भरपूर तिखट घेतले. आणि ह्याला वरून पण परत आपण तिखट लावीत असतो, मग त्या हिशोबाने मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण त्या हिशोबाने घ्या तुम्ही. आता इथे ना मी या वाटीने ना चार वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे. आता हे प्रमाण लक्षात ठेवा. आता कोणी कोणी ना समप्रमाणात घेतं, पण ती वडी ना अशी कडक होती, आपल्याला मऊ हवी मासवडी आणि कणकीचं प्रमाण क कमी घ्यायचं, म्हणजे खायला ती चांगली लागते. आणि तुम्ही जर समजा बेसन पीठ जास्त झालं, कणिक कमी झाली, तर ती ना असे लाटताना चिरण्यावर जातात अशा त्या आपल्या चपातीला, म्हणून एवढंच प्रमाण घ्या. वाटलंच तर तुम्ही थोडं वाढवू शकता आणखीन, पण चार वाटी बेसन पीठ असेल तर एक वाटी घ्या, किंवा एक वाटी बेसन पीठ असेल तर पाव वाटी कणिक घ्या. त्याच्यात मी परत हळद, ओवा, मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलं आणि हे चांगलं मिक्स करून घेते. आणि आता हे मळायचं. तर एवढ्या ह्याच्या आपलं एवढं सारण केलं ना, एवढ्या पिठाला परफेक्ट होते. आता हे प्रमाण आहे माझं, आता मी प्रत्येक वेळेस करते त्यामुळं. आणि वाट्या ना लहान मोठ्या वाट्या असतात, त्यामुळं कमी जास्त होऊ शकतं. तर एवढ्या पिठाच्या ना माझ्या सात रोट्या होत्या त्या, आणि प्रत्येक रोटीमध्ये आपली सात सात वड्या होतात. मग त्या हिशोबाने तुम्ही करा, तुम्हाला किती वडी हवी त्यानुसार. तर माझ्या एवढ्या ह्याच्या ना एक अठ्ठेचाळीस का एकोणपन्नास काहीतरी वड्या झाल्या एवढ्या पिठाच्या, आणि सात रोट्या झाल्या. आणि एवढं मळायला ना मला एक वाटी आणि वरी दोन तीन चमचे पाणी लागलं परत आणखीन. तर पाण्याचं पण प्रमाण, आता पाणी पण कमी जास्त होऊ शकतं, काही काही कणिक पाणी कमी जास्त शोषून घेते त्यानुसार. पण ह्याचा गोळा ना घट्टच मळायचा, होईल तेवढा पातळ मळायचा नाही, कारण आपण ह्याला लाटताना ना पीठ वगैरे काहीच लावायचं नाही. पीठ लावलं का नाही मग ती वडी नाही व्यवस्थित लागत. असं तुम्ही तेलाचा हात घेऊन लाटा ही वडी, मग छान लागते. त्याच्यामुळं सुरुवातीलाच मळताना पीठ जास्त पातळ मळू नका, असं घट्टच मळा, म्हणजे आपल्याला तेल आणि पीठ लावण्याची जास्त आवश्यकता भासू नये म्हणून. आणि ह्याला मळून पण जास्त वेळ ठेवायचं नाही, का तर हे बेसन पीठ असते घातलेलं, मग ते असं लूज पडतं पी आपलं हे पीठ मळलेलं, म्हणून ते मळलं की नाही एक दहा मिनटात करायला घ्यायचं. आता आपण सारण तयार करूस तरच फक्त हे पीठ भिजून द्यायचं फक्त दहा मिनटं आणि आपण तोपर्यंत सारण करायला घेऊ. तर आता हे व्यवस्थित खाली चिटकलेलं ते उलटण्याच्या साह्याने काढून त्याला एकजीव गोळा करायचा आणि ह्याला ना तेलाचा हात लावायचा आणि झाकून ठेवायचे एक दहा मिनटं. आपण सारण तयार करूच तर म्हणजे ते असं झाकण टाकलं म्हणजे असं वरून वा ही वाळ असं वाळल्याने होणार नाही ते पीठ म्हणून. तर अशा प्रकारे. आणि आपण मिठाचं प्रमाण जरा कमीच टाकायचं का तर नंतर आपण वरून पण मीठ टाकणार आहोत, जास्त होऊ नये म्हणून. कारण वाटलंच तर तुम्ही मळताना थोडंसं चेक करून पाहू शकता, टाकू शकता, पण एवढं टाकलं एवढं परफेक्ट झालं माझ्या ह्याला. तर इथे ना मी आता कढई गरम करायला ठेवली. आता गरम कढईतनं आपण सुक्कं खोबरं थोडंसं परतून घेऊ, जास्त काही काळपट करायचं नाही, थोडंसंच परतायचं. आणि कड काहीच तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, असं कोरडंच परतून घ्यायचं. खोबरं नाही परतलं तरी चालतंय, पण आपण ते खिसलेलं असतं ना नंतर ते कट करताना मधीच येतात असं, म्हणून ते थोडंसं भाजून घेतलं म्हणजे ते असं हाताने चोळलं की त्याचा भुगा होतो, म्हणून ते भाजून घ्यायचं. आणि तीळ आणि खसखस मात्र भाजून घ्यावी लागते, नाहीतर त्याची वडी खाताना कचकच लागतं मधी, म्हणून ते दोन्ही भाजून घ्यायचं. त्याला जास्त वेळ लागत नाही, एक एक मिनटात भाजून होते तीळ आणि खसखस. तडतड व्हायला लागलं की लगेच बंद करायचं दोन्ही पण. आणि आता हे थंड करायला ठेवायचं आपलं सा सारण एक पाच मिनटं. तोपर्यंत आपलं ते सारण थंड होते ना तोपर्यंत आपण पाणी उकळायला ठेवू गॅसवर आपली वडी उकडण्यासाठी. नंतर आपली जे ज्यात आपण वडी उकडणार आहोत त्या चाळणीला पण हे लावून तेल लावून घेऊ, म्हणजे वडी आपली चिटकणार नाही त्याच्यात. तर चा चाळणीला तेल लावलं का नाही म्हणजे उकडताना वडी ना चिटकत नाही याला. आणि पाणी पण ना भरपूर टाकायचं कढईत खाली, म्हणजे संपून नाही तर तुम्ही ना एक एकदा चाळणी अशी उकडायला ठेवली की नंतर दुसऱ्या वेळेस चेक करून आणखीन पाणी टाकू शकता आपल्या कढईत नंतर, म्हणजे नाहीतर ते पाणी आपण झाकण टाकलेलं असं आपल्याला कळत नाही, मग ते पूर्ण आटून जातं. तर मला एवढं पाणी लागलं, नंतर आणखीन मी मध्ये एकदा ग्लासभर टाकलं होतं, परत एक दोन चाळण्या झाल्या ना उकडून की नंतर एक ग्लासभर पाणी आणखीन परत टाकलं होतं. तर आता आपलं हे मिश्रण पण थंड झालं आहे आता. तर असं हाताच्या साहाय्याने चुरलं ना मग हे खोबरं असं बारीक होतं लगेच. अशा प्रकारे चुरून हे एकजीव करून घेऊन ह्याच्यात आपण आपलं जे घेतलं आहे ना साहित्य ते टाकूया. तर आता तुम्हाला किती वडी करायची त्या हिशोबाने तुम्ही सारण पाहून कमी जास्त करू शकता प्रमाण त्याचं. तर आता याच्यात बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ आपण, मीठ टाकून घेऊ, हळद, काळं तिखट आपलं आणि लसण जे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहे ना तो लसण जरा जास्त घालायचा आणि धने जिऱ्याची पूड हे साहित्य टाकायचं आणि थोडंसं तेल पण टाकायचं. मी तेल आता इथे घेतलं नाही, नंतर दा टाकतानाच दाखवते तुम्हाला. आणि आपण वरून पण तिखट आणि मीठ नंतर लावणार आहोत कोथिंबीर, ते नंतर लावतानाच परत दाखवते. तर हे सर्व साहित्य टाकून हाताने चांगलं एकजीव करून घेते ह्याला आणि याच्यात थोडंसं तेल टाकते आता.
तर ही वडी करायला खूप वेळ लागतो, त्यामुळं पण खूप छान टेस्टी होती. आणि ही वडी ना दोन प्रकारे कड करता येते. कोणी कोणी ना आता तळून करतं आणि कोणी कमी तेलात असं परतून करतं. आमच्यात कमी तेलातच परतलेली असते. जास्त तळून ठेवली ना ती वडी की मग ती जास्त दिवस चार पाच दिवस टिकती, पण ती ना अशी कडक होती खूप, अशी मऊ राहत नाही. मग तुम्हाला मऊ आवडत असेल तर तुम्ही कमी तेलात त्याला फक्त वरून तिखट मीठ लावून परतून असं कमी तेलात ठेवू शकता. आणि तुम्हाला जर असे जास्त दिवस प्रवासात कुठं न्यायची असेल तर तुम्ही त्याला तळून घेऊ शकता उकडल्यानंतर. तर आता आपलं सारण कमी जास्त होऊ नये, आपल्या रोट्याला परफेक्ट व्हावं म्हणून मी त्याचे एक समान असे हे करून घेते. तर तेवढ्या चार वाटी पिठात माझे सात रोट्या होतात, त्यामुळं मी ना बरोबर सात असे हे करून घेतले एकसारखे, म्हणजे परत कमी जास्त होऊ नये, शिल्लक पण राहू नये वाटण आणि जास्त पण होऊ नये, काही रोट्याला जास्त काहीला कमी म्हणून. तर आता ह्याचे पण आपण ना सात गोळे करून घेऊ एकसारखे आणि ते लाटायला घेऊ आता. आणि तेलाचा हात घ्यायचा म्हणजे हाताला चिटकत नाही आणि असाच घट्ट ठेवायचा. आपण पुरी असतो आपल्या पुरीला पीठ कसं मळतो त्याच्यापेक्षासुद्धा थोडंसं घट्ट ठेवायचं, पुरीच्या पिठापेक्षा पण थोडंसं चकुल्या करताना जसं घेतो ना तसं त्या प्रकारे तितकं घट्ट ठेवायचं. वरण फळात चकुल्या करताना आपण करतो तसं. तर आता याच्या आपण रोट्या गोळे करून त्याची चपाती लाटल्याने करून लाटून घेऊ. तर बरोबर सात झाले. आपण सारणाचे पण सात भाग करून ठेवले समान आणि हे पिठाचे पण सात झाले. आणि आता हे लाटू. तर तुम्ही जोपर्यंत असं लाटता येते तोपर्यंत लाटा, आणि समजा ते जास्त त्याला पाणी सुटल्याने झालेलं वाटत असेल तर तुम्ही मग तेलाचा हात लावून त्याला लाटून घेऊ शकता. आणि होता होईल तेवढी पातळ लाटायची. मी थोडा तेलाचा हात घेतला एक दोनदा आणि लाटली. नंतर थोडंसं चिरण्यावर नाही जातं, पण ती जास्त जर चिरण्यावर नाही जात असेल तर तुम्ही नंतर कणकीचं प्रमाण वाढवा, पण त्याने काय होतं अशी कडक होती म्हणून एवढंच प्रमाण घेतो आम्ही. एक वाटीचं बेसन पीठ असेल तर पाव वाटी कणिक घ्यायची. आता माझी चार वाटी आहे म्हणून मी एक वाटी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे.
आणि त्याच्यावर आता आपण हे सारण टाकून असं कडेला थोडीशी जागा ठेवायची, तशी जास्त कडेपर्यंत आणायचं नाही. आणि ह्याच्याने आता आपण अशी गुंडाळी करायची, अशी गोल करायची नाही, चपटी करायची, हवा राहून त्याच्यात, नाही तर सारण बाहेर येतं आणि ते पदर निसटतात त्याचे. असे दाबायचं प्रत्येक ह्याला ना असं फोल्ड करताना असं दाबायचं प्रत्येक वेळेस. तर असं दाबलं की उलटण्याच्या साह्याने ना त्याचे आपण तुकडे करून घेऊ आणि उलटण्याना तेलात बुडवून घ्यायचं, म्हणजे ते चिटकत नाही त्याला अशा प्रकारे. आणि त्याचे असे तुम्ही तुकडे करून घ्यायचे. तर एका रोटीचे एक मोठे केले तर सहा होतात, छोटे केले तर सात होतात. अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि तुम्ही एकदम दोन रोट्याचे लाटून क भरून कट करून एकदम उकडून घेऊ शकता. पण मी काय केलं आता तुम्हाला दाखवण्यासाठी ना दोन रोट्याचं आता एवढं ठेवते उकडायला आणि नंतर लाट त्या लाटूस तर भरूस तर ते उकडून निघते, वेळेची पण बचत होते म्हणून तसं करते. तर हे थोडंसं दाबून घेते साईडला, मसाला बाहेर येऊ नये म्हणून. आणि आपलं पाणी पण उकळले, आता आपण चाळणीत ठेवून देऊ. आणि गॅस फुल किंवा मीडियम ठेवायचा, बारीक करायचा नाही, नाहीतर वाफ त्याला लागत नाही, पाणी उकळत नाही. तुम्ही फुल गॅसवर जर केलं तरी चालते. तर असं वरून झाकण टाकायचं फुल, असं वाफ जाऊ नये बाहेर म्हणून. आणि ती आपली उकडते तोपर्यंत दुसरी पण आपण रोटी लाटून घेतली आणि ह्याला पण सारण टाकून ह्याच्यावर पण ही पण आपण कट करून घेऊ, ती उकडते तोपर्यंत. तर तेवढं उकडून निघण्यासाठी आपलं एक आठ नऊ मिनटं लागतात, तेवढ्या ह्याला एक सात आठ मिनटं लागतील एक अंदाजे. मी घड्याळात पाहिलं नाही पण एक सात आठ मिनटं लागले एवढं लाटूस तर, ती सारण भरूस तर, कट करूस तर वेळ तेवढा लागला फुल गॅसवर, त्याला तेवढा वेळ ती उकडून निघते.
असं दाबायचं म्हणजे व्यवस्थित ती पदर त्याच्या साईडला निघत नाहीत. आणि शेवटला पण असं दाबायचं म्हणजे ते निघत नाहीत त्याचे पदर. आणि कट करून घेऊ. तुम्ही असेच रोल पण ते उकडून नंतर पण कट करून घेऊ शकता, पण मी ह्यावेळेस असं तुकडे करून ठेवलेत उकडायला. मी कधी कधी ना असं असेच ठेवत असते उकडायला आणि नंतर कट करीत असते. कडा दाबून घेऊ एकदा, ते मसाला निघू नये म्हणून. आणि आता आपण ते उकडले का नाही पाहूया. तर उकडले का एक सात आठ मिनटात उकडतात, पण ते उकडलं का नाही ते कसं चे ओळखायचं ते पण सांगते. ते आपण त्याच्यावर असं ना बोटाने दाबलं ना आपली वडी की ती हाताला चिटकत नाही. हाताला नाही चिटकले की समजायचं आपली वडी उकडली. तुम्ही पाहू शकता आता मी झाकण काढलं, हात बोटाला अजिबात चिटकत नाही आपल्या, आणि कलर पण चेंज झाला आणि फुगून मोठी पण झाली वडी आपली. आणि खाली आहे आपण तेल लावल्यामुळे अजिबात चिटकत नाही खाली, तुम्ही पाहू शकता. तर मी आता ह्या वड्या काढून घेते आणि त्या दुसऱ्या कट केलेल्या अशाच प्रकारे सर्व वड्या मी अशाच उकडून घेते. तर माझ्या सर्व वड्या उकडून झाल्या, तुम्ही पाहू शकतात. तर मी ना काही वड्या तशाच ठेवणार आहे मुलाला खाण्यासाठी, जास्त तिखट त्याला लावलेल्या जमणार नाही त्या पलीकडल्या ताट्यातल्या, आणि अलीकडल्या आहेत एवढ्यालाच फक्त तिखट लावून घेणार आहे. तर तुम्ही आता ना ह्या अशा उकडलेल्या तळ्यात आहेत ना वड्या, ह्या अशाच तेलात तळून घेऊ शकता. मग तुम्ही त्याला चांगलं एक तीन चार मिनटं तळलं की नाही की मग त्या चार पाच दिवस टिकतात, पण तशा तळलेल्या कडक राहतात. मग आम्ही पण आमच्या तसं कमी तेलातच त्याला मसाला लावतात, ती मसाला लावलेलीच वडी आवडती म्हणून मी एक दोन चमचे तेल टाकले कढईत आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकायचं आणि त्याला असं तेलात थोडंसं मसाला आपला परतल्यावानी झाला की एक पाच सहा पाच सहा वड्या प्रत्येक वेळेस अशा कढईत टाकून त्याला मसाला लावून घ्यायचा. एकदम जर सगळ्या वड्या टाकल्या ना का तर मग व्यवस्थित हलवता येणार नाही, तुकडा पण पडेल आणि काही ह्याला मसाला लागेल, काही ह्याला लागायचा नाही. म्हणून थोड्या थोड्या पाच सहा पाच सहाच वड्या ना प्रत्येक वेळेस अशा त्याला मसाला लावून घ्यायचा. तर हे असे असे केलेली वडी दोन दिवस टिकती आणि तळलेली चार पाच दिवस टिकती. तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दोन दिवस खाऊ शकता वडी. तर असं आता प्रत्येक वडीला ते तिखट मीठ असं हे करून करते. गॅस बारीकच ठेवायचा आणि एक एक दोन मिनटं फक्त ह्याला परतल्याने करायचं आपलं कढईत. असंच थोडी कोथिंबीर टाकायची वरून.
तर मग कशी वाटली तुम्हाला ही माझी मासवडी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे या प्रमाणात तुम्ही मासवडी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. करायला वेळ लागते पण खायला खूप छान लागते, एकदम खमंग झणझणीत अशी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व वड्यांना मसाला लावून घेतला आपण, किती छान दिसते. त्याचे पदर पण सगळे सुटलेले किती छान दिसायलेत आणि खूप मस्त दिसते. तुम्हाला एक मी अशी ही करून दाखवते आतले सर्व पदर. तर मग खूप छान दिसत आहे, वास पण छान येत आहे, टेस्टला पण छान झालेली आहे. आणि आवडत असेल तुम्हाला कुरकुरीत तर तुम्ही ती तळून पण घ्या. कसा वाटला व्हिडिओ ती नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.